रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पिंपळाच्या वृक्षाला फक्त एकदा जल अर्पण केल्याने काय फायदा होतो? दर्शक हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक कथा सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्हाला समजेल की पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याचे फायदे काय आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू नक्की लिहा. मित्रांनो, एके दिवशी देवर्षी नारद मुनी नारायण नारायण जप करत वैकुंठ लोकामध्ये येतात. वैकुंठामध्ये श्री हरी विष्णू त्यांच्या सिंहासनावर विराजमान असतात. देवर्षी नारद भगवान श्री हरी विष्णूंजवळ पोहोचतात आणि भगवान विष्णूंना प्रणाम करतात. तेव्हा नारद मुनींना पाहून भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तुमचे वैकुंठ लोकामध्ये स्वागत आहे. देवर्षी भगवान विष्णूंना प्रणाम करत म्हणतात, हे सृष्टीचे पालन करता, समस्त लोकांमध्ये तुमचाच वास आहे. तिन्ही लोकांमध्ये तुमचीच माया पसरलेली आहे. माझे तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. भगवान विष्णू चेहऱ्यावर स्मित हास्य आणत म्हणतात, हे देवर्षी, आज तुम्ही कोणत्या तरी प्रश्नात दिसत आहात. नक्कीच तुमच्या मनात कोणती तरी शंका उपस्थित झालेली आहे. तेव्हा देवर्षी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही तर सर्वज्ञानी आहात. तिन्ही लोकांमध्ये निवास करणाऱ्या सर्व प्राण्यांमध्ये तुमचाच वास आहे. तुमच्यापासून काहीच लपून राहिलेलं नाही. हे प्रभू, आज मी वैकुंठात कशासाठी आलो आहे हे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि तुम्हाला माझ्या चिंतेचे कारण देखील माहीत आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की हे देवर्षी, मला माहीत आहे की तुम्ही कोणत्या चिंतेत आहात. तुमच्या या अवस्थेला मी पूर्णपणे समजू शकतो. आज तुम्ही ज्या शंकेचे निरसन करण्यासाठी आला आहात ती समस्त मानवजातीची शंका आहे आणि म्हणूनच तुम्ही निसंकोच होऊन विचारावा. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, आज मी काही मनुष्यांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले आहे. त्या वृक्षाला खूपच पीडा सहन कराव्या लागत होत्या आणि मनुष्य काहीही विचार न करता पिंपळाच्या झाडाला तोडत होता. हे प्रभू, पिंपळ वृक्षामध्ये तर तुमचाच वास आहे, मग मनुष्य असे पाप का करतात? त्याचबरोबर मला हे जाणून घ्यायचं आहे की पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने मनुष्याला कोणतं फळ प्राप्त होतं?
पिंपळाला जल केव्हा अर्पण करावे, कोणत्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही सत्य बोलत आहात. पिंपळाच्या झाडामध्ये माझाच वास आहे. पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगू इच्छितो. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. जो मनुष्य ही कथा पूर्ण ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात. जो ही कथा पुन्हा पुन्हा ऐकतो त्याचे सर्व दुःख नष्ट होतात आणि त्याला धनधान्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगणाऱ्या या कथेचे जो कोणीही प्रचार करतो त्याला वैकुंठाची, विष्णुलोकाची प्राप्ती होते. देवर्षी म्हणतात, हे प्रभू, मी ही कथा पूर्णपणे ऐकेन आणि या कथेचा प्रसार मी तिन्ही लोकात करेन. तुम्ही लवकर या कथेला सांगण्यास सुरुवात करा. श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक अत्यंत सुंदर नगर होते. त्या नगराचे नाव कैलासपुरी असे होते. त्या नगरामध्ये अनिरुद्ध नावाचा एक श्रेष्ठ ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण नेहमी धर्माचे पालन करणारा, पशुपक्ष्यांची सेवा करणारा होता. त्यांच्या आश्रमामध्ये एक पिंपळाचं झाड होतं, ज्या झाडाची तो ब्राह्मण नित्यनेमाने पूजा करत असे. नित्यनेमाने तो पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचा. तो ब्राह्मण नेहमी एकादशीचे व्रत करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून तो पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायचा. तो ब्राह्मण कधीही बाहेर जात असताना तो नेहमी पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाची नित्यपूजा करून खूप सारे पुण्य मिळवले होते. एके दिवशी एक भयानक असा राक्षस अन्नाच्या शोधात त्या ब्राह्मणाच्या झोपडीपर्यंत येतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा तो ब्राह्मण झोपडीतून बाहेर येऊन पाहतो तर समोर एक बलाढ्य असा राक्षस उभा आहे. जसा तो राक्षस त्या ब्राह्मणाला पाहतो तसा तो म्हणतो, अरे वा, आज तर खूप सुंदर आणि ताजे मांस खायला मिळणार आहे. हा ब्राह्मण तर खूपच सुंदर आणि तरुण आहे. आजच्या जेवणाचा प्रश्न तर मिटला. राक्षसाला पाहून तो ब्राह्मण अजिबात घाबरत नाही आणि तो त्या राक्षसाला म्हणतो, हे राक्षस, या ब्राह्मणाच्या झोपडीत तुझे स्वागत आहे. तू खूपच उपाशी दिसत आहेस. तू सांग, तुला भोजनामध्ये काय खाण्यासाठी हवा आहे? ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून तो राक्षस आश्चर्यचकित होतो आणि विचार करतो की खूपच आश्चर्याची गोष्ट आहे की हा ब्राह्मण मला थोडासुद्धा घाबरत नाही. हा नक्की कोणीतरी मोठा तपस्वी दिसतो.
तेव्हा राक्षस बोलू लागतो, हे महात्मा, तुम्ही कोण आहात आणि या जंगलामध्ये तुम्ही का राहत आहात? मला पाहून तुम्हाला थोडीसुद्धा भीती वाटली नाही? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे राक्षस, मी श्रीहरी विष्णू यांचा भक्त आहे. मला या जगामध्ये कोणत्याही गोष्टीची भीती नाही आणि म्हणूनच तू सांग, तुला काय हवं आहे? तुझी जी काही इच्छा असेल ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. तू या वृक्षाखाली आसन ग्रहण कर. तेव्हा तो राक्षस जसा त्या वृक्षाखाली जातो तेव्हा त्याचे शरीर जळू लागते आणि लगेचच त्याचा मृत्यू होतो. एक दिव्य मनुष्य त्या राक्षसाच्या शरीरातून बाहेर येतो. त्या मनुष्याला राक्षसाच्या योनीतून मुक्ती मिळालेली असते. तो मनुष्य खूपच आनंदी होतो आणि त्या ब्राह्मणाला म्हणतो, हे ब्राह्मण देवता, हा कसला चमत्कार आहे? हा कोणता वृक्ष आहे ज्या वृक्षाच्या खाली थांबल्यावर लगेचच मला मुक्ती मिळाली? तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे महात्मा, हे पिंपळाचे झाड आहे. हे साक्षात भगवान विष्णूंचे रूप आहे. हे सर्व पापांचा नाश करणारे वृक्ष आहे. या वृक्षाच्या सानिध्यात येऊन तुझे सर्व पाप नष्ट झाले आहेत. त्यानंतर तो दिव्य मनुष्य स्वर्गाच्या दिशेने जाऊ लागतो. एके दिवशी यमराज त्यांच्या दूतांना बोलावतात आणि म्हणतात, हे दूत, तुम्ही जा आणि कैलासपुरीत राहणाऱ्या अनिरुद्ध नावाच्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. यमराजाचा आदेश मिळताच ते दूत पृथ्वीवर येतात आणि त्या ब्राह्मणाला जिवंत पकडून यमलोकात घेऊन जाऊ लागतात. रस्त्यात तो ब्राह्मण अनिरुद्ध त्या यमदूतांना म्हणतात, हे यमदूतांनो, तुम्ही हे काय करत आहात? माझा तर मृत्यूसुद्धा झाला नाही आणि तुम्ही मला पकडून यमलोकात का घेऊन जात आहात म्हणू लागलात. हे ब्राह्मण, ते यमदूत म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तू गुपचूप आमच्यासोबत चल. स्वतः यमराजाने तुला आम्हाला आणण्याचा आदेश दिला आहे. माहीत नाही तू असा कोणता मोठा अपराध केला आहेस. त्यानंतर तो ब्राह्मण यमदूतांसोबत यमलोकात जाऊ लागतो. यमाच्या दूतांना सुद्धा खूप आश्चर्य वाटतं असतं की हा ब्राह्मण कोणत्याही प्रकारचा विलाप कसा करत नाही किंवा हा दुःखी सुद्धा दिसत नाही. आम्ही ज्या प्राण्यांना यमलोकात घेऊन जात असतो ते जोरजोरात विलाप करत असतात, परंतु हा ब्राह्मण असं काहीच करत नाही. त्यानंतर ते यमदूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमलोकात पोहोचतात. जसे यमराज त्या ब्राह्मणाला पाहतात तेव्हा ते खूपच घाबरतात आणि त्या दूतांना म्हणतात, हे दूतांनो, तुम्ही हे काय केलं? तुम्ही हे कोणाला उचलून आणले? मी तुम्हाला दुसऱ्या अनिरुद्ध ब्राह्मणाला आणायला सांगितले होते, ज्याचा मृत्यू झाला आहे. तुम्ही खूपच मोठी चूक केली आहे जे तुम्ही या महात्म्याला यमलोकात घेऊन आला आहात.
त्याचं स्थान इथं नाही. भगवान विष्णूंची भक्ती करणारे, नित्य पिंपळाच्या वृक्षाची सेवा करणारे अशा महात्म्याला त्यांच्या इच्छेविना इथं आणणं खूप मोठं पाप आहे. तेव्हा ते यमदूत म्हणतात, हे यमराज, आम्हाला क्षमा करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्यानंतर ते यमदूत त्या ब्राह्मणाची क्षमा मागतात आणि तो ब्राह्मणसुद्धा त्यांना मोठ्या मनाने माफ करतो. यमराज त्या ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मण, तुमची पत्नी, पुत्र खूपच दुःखी झाले असतील. कृपया तुम्ही तुमच्या घरी परत जा. माझ्या दूतांकडून झालेल्या चुकीबद्दल मी तुमची क्षमा मागत आहे. कृपया तुम्ही तुमच्या घरी परत जा. त्यानंतर तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, तुम्हाला माझा प्रणाम आहे. या दूतांकडून जी चूक झाली आहे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांच्या या चुकीमुळे मला जिवंतपणे तुमचं दर्शन करण्याचे सौभाग्य प्राप्त झालं. असं सौभाग्य कोणालाच मिळत नाही. हे धर्मराज, माझी तुम्हाला एक विनंती आहे. मी संपूर्ण नरकाचे दर्शन करू इच्छित आहे, जिथे पापी मनुष्यांना कष्ट भोगावे लागतात. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून यमराज खूपच प्रसन्न होतात. हे ब्राह्मण देवता, ठीक आहे, ही तुमची इच्छा असेल तर मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. त्यानंतर यमराज त्या ब्राह्मणाला समस्त नरकाचे दर्शन करण्यासाठी घेऊन जातात. त्या अनिरुद्ध ब्राह्मणांनी पाहिलं, पापी जीवनात खूपच कष्ट सहन करत आहेत. काही प्राण्यांना गरम तेलामध्ये टाकले आहे, भयंकर पशु खात आहेत, काही प्राणी तापलेल्या वाळूवर चालत आहेत आणि जोरजोरात विलाप करत आहेत, काही प्राण्यांना किडे खात आहेत, काही प्राण्यांना यमाचे दूत भयंकर पीडा देत आहेत, वेगवेगळ्या धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर वार केले जात आहेत, काही पापी अत्यंत शीत नरकामध्ये सहन करत आहेत, तर काही जळत्या अग्नीमध्ये जोरजोरात विलाप करत आहेत. त्या आत्म्यांचा दुःख आणि त्रास सहन करताना पाहून त्या ब्राह्मणाला खूप वाईट वाटलं. ते त्या कष्ट भोगणाऱ्या प्राण्यांना म्हणू लागले, तुम्ही पृथ्वीवर राहून कोणतेही पुण्यकर्म केले नाहीत का, ज्यामुळे तुम्हा सर्वांना इथे नरकामध्येच येऊन कष्ट सहन करावे लागत आहेत? नरकात शिक्षा भोगत असणाऱ्या त्या प्राण्यांनी म्हटलं, हे महात्मा, आम्ही पृथ्वीवर कोणतंही पुण्यकर्म केले नाही आणि म्हणूनच आम्ही आमच्या पापाची शिक्षा भोगत आहोत. आम्ही परस्त्रीसोबत संबंध ठेवले, दुसऱ्यांच्या घरामध्ये चोरी केली, निष्पाप पशुपक्ष्यांची हत्या केली, दुसऱ्यांवर खोटे आरोप लावले, अतिथींचा अनादर केला. अशा प्रकारे अनेक पाप आम्ही केली आहेत आणि म्हणूनच आम्ही सर्व नरकाच्या शिक्षा भोगत आहोत. आम्ही कधीही गोमातेला चारा पाणी दिला नाही, दानधर्म करणाऱ्यांना लुटले आहे. आम्ही कधीच कोणत्याही प्रकारचे व्रत केले नाही.
आम्ही आमच्या बायकांची फसवणूक केली आहे, मित्रांसोबत फसवणूक केली आहे. त्याचबरोबर खोट्या साक्षी देऊन आम्ही अनेक निष्पाप लोकांना फसवले आहे. अशाच घोर पापांमुळे आम्ही नरकाची शिक्षा भोगत आहोत. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, तुम्ही एकदा सुद्धा भगवान विष्णूंचे नामस्मरण केलं नाही आणि म्हणूनच तुमची अशी भयानक स्थिती झाली आहे. जो मनुष्य पृथ्वीवर राहून भगवान श्रीहरी विष्णूंचे पूजन करतो त्यांची कधीच अशी अवस्था होत नाही, त्यांना मोक्षप्राप्ती होते. तुम्ही कधीच श्रीहरींच्या चरणामध्ये मस्तक ठेवले नाही आणि म्हणूनच तुम्हाला नरकाची प्राप्ती झाली आहे. तुम्ही कधीच पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केले नाही. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने जन्मजन्मांतराचे पाप नष्ट होतात. तेव्हा ते नरकातील प्राणी म्हणतात, हे ब्राह्मण देवता, आमचं अंतःकरण अपवित्र आहे. आम्ही आमच्या पापांमुळे भयंकर दुःख सहन करत आहोत. नरकाच्या अग्नीमुळे आमचं शरीर जळत आहे, परंतु जी हवा तुमच्या शरीराला स्पर्श करून आमच्याकडे येत आहे ती हवा आम्हाला खूपच सुख प्रदान करत आहे. आमचे कष्ट त्यामुळे कमी झाले आहेत. नरकाच्या त्या अग्नीमुळे आम्हाला आता त्रास होत नाही. हे महात्मा, कृपा करून तुम्ही थोडा वेळ येथेच थांबा, ज्यामुळे आम्हाला काही क्षणांसाठी सुख मिळेल. आम्ही अनेक वर्षांपासून निरंतर कष्ट भोगत आहोत. आमचं अंग अंग जळत आहे. हे महात्मा, तुमचे दर्शन झाल्यामुळेच आम्हाला सुख मिळत आहे. कृपया तुम्ही आम्हा पाप्यांवर थोडी दया करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे धर्मात्मा, तुम्ही आता नरक पाहिला, आता तुम्ही तुमच्या घरी परत जाऊ शकता. तुमची पत्नी तुमच्या दुःखात रडत आहे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, या प्राण्यांना दुःखात पाहून मी पुन्हा परत कसे जाऊ शकतो? यांच्या दुःखाचे ते आवाज माझ्या कानात पडल्यामुळे मला खूपच दुःख होत आहे. जर मी या दुःखी प्राण्यांकडे दुर्लक्ष केलं तर माझं जीवन व्यर्थ असेल. यमराज म्हणतात, हे ब्राह्मण महात्मा, तुम्ही या पापी प्राण्यांची चिंता करू नका. हे सर्वजण त्यांच्या कर्माचे फळ भोगत आहेत. ईश्वरानेच त्यांच्यासाठी हे दंड निश्चित केले आहेत, ज्यामुळे त्यांची मुक्ती होऊ शकेल. तुम्ही त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही. या प्राण्यांना नरकाची शिक्षा भोगावेच लागेल. तरीसुद्धा तो ब्राह्मण त्यांच्या हट्टांवर कायम राहिला. नरकातून मुक्ती मिळवून देण्यासाठी भगवान विष्णूंचे ध्यान करण्यास सुरुवात केली. तो ब्राह्मण भगवान विष्णूंना प्रार्थना करू लागला, हे प्रभू, मी खऱ्या मनाने तुमची आराधना केली आहे. प्रत्येक क्षणाला तुमचं नामस्मरण केलं आहे.
माझे संपूर्ण जीवन तुमच्या भक्तीमध्ये समर्पित केले आहे. मी माझं सर्व पुण्य या पापी आत्म्यांना देऊ इच्छित आहे. तुम्ही यांना दुःखापासून मुक्त करा. यांना या नरकाच्या त्रासापासून मुक्त करा. हे श्रीहरी विष्णू, या नरकात भोगत असलेल्या या प्राण्यांना या नरकातून मुक्त करा. अनिरुद्ध ब्राह्मणाने इतकंच म्हटल्यानंतर लगेचच त्या नरकातील प्राण्यांना त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळते आणि सर्वजण नरक सोडून स्वर्गामध्ये जाऊ लागतात. सर्व नरकातील जीव म्हणू लागतात, हे ब्राह्मण महात्मा, तुमचा नेहमीच विजय असो. तुमच्या कृपेमुळे आम्ही पाप्यांना मुक्ती मिळाली आहे. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाचं गुणगान करत स्वर्गाच्या दिशेने जाऊ लागले. परंतु अजूनही त्यातील काही जीव त्या नरकामध्ये शिक्षा भोगत आहेत, त्यांना मुक्ती मिळाली नाही. हा चमत्कार पाहून यमराज आश्चर्यचकित झाले. यमराज विचार करू लागले, हे तर असंभव आहे. त्यानंतर त्या ठिकाणी भगवान विष्णू प्रकट होतात. ब्राह्मण आणि यमराज भगवान विष्णूंना नमस्कार करतात. यमराज भगवान विष्णूंना विचारतात, हे प्रभू, या ब्राह्मणाने असे कोणते पुण्यकर्म केले आहे की एकाच क्षणात त्यांनी नरकातील एवढ्या सगळ्या प्राण्यांना मुक्ती मिळवून दिली आहे आणि कोणत्या पापामुळे हे प्राणी अजूनही नरकाची शिक्षा भोगत आहेत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे धर्मराज, या ब्राह्मणाने पिंपळाच्या झाडाला नित्य नियमाने जल अर्पण केले आहे, त्या वृक्षाचे पूजन केले आहे, त्यामुळेच हा मोठा पुण्यात्मा झाला आहे की ज्याच्या पुण्याच्या सामर्थ्यावर तो नरकातील प्राण्यांना सुद्धा मुक्ती मिळवून देऊ शकला. हे जे अन्य जीवनात जीव यामध्ये कष्ट भोगत आहेत, या पापी लोकांनी त्यांच्या जन्मामध्ये पिंपळाच्या वृक्षाला तोडले आहे आणि यामुळेच यांची मुक्ती होऊ शकली नाही. जो मनुष्य पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतो तो कधीच नरकामध्ये जात नाही. त्यांच्यामध्ये इतके सामर्थ्य येते ज्यामुळे ते इतर पापी प्राण्यांचे त्यांच्या पापसुद्धा नष्ट करू शकतो. त्यांच्या सानिध्यात येणारी घोर पापीसुद्धा पापांपासून मुक्त होतात. इतकं बोलून भगवान विष्णू अंतर्धान होतात. त्यानंतर यमराज ब्राह्मणाला वरदान देत म्हणतात, हे महात्मा, तुम्ही धन्य आहात. तुम्ही पृथ्वीवर सदा निवास करा. तुम्हाला माझ्यापासून कोणतीच भीती असणार नाही. जो मनुष्य तुमच्या सानिध्यात असेल त्याला सुद्धा कधीच नरकाची प्राप्ती होणार नाही, त्याचा कधीच अकाली मृत्यू होणार नाही. अशा प्रकारे यमराजाने अनिरुद्ध ब्राह्मणाला वरदान दिले. अनिरुद्ध ब्राह्मणाने यमराजाला नमस्कार केला आणि पृथ्वीवर परत आला आणि पहिल्यासारखाच भगवान विष्णूंचे नित्यनेमाने पूजा करू लागला आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला.
भगवान विष्णू नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले आहे. जो मनुष्य अनिरुद्धच्या या कथेला ऐकतो त्याच्या समस्त पापांचा नाश होतो. अशा प्रकारे पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करण्याचे महत्त्व भगवान विष्णूंनी सांगितले आहे. तुम्ही सुद्धा पिंपळाच्या झाडाला जल अवश्य अर्पण करा. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करा, ज्यामुळे तुमचे पितृ तुम्हाला आशीर्वाद देतात. प्रत्येक एकादशीला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्या झाडाला प्रदक्षिणा घालावी. तुमचे सर्व कष्ट दुःख दूर होतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.